म्हणजे मला तर काय वाटतं माहिती आहे का, जे लहानपणी जे आहे ड्रिचिंग सुद्धा ह्याचीच घ्यावी पहिल्यापासून.
हम्म. पहिल्यापासून.
एकराला साधारण चाळीस पन्नास हजार जर खर्च झाला तर ते अंगावर नाही, बाहेर चाळीस पन्नास हजार आणि ते जर लाख दीड व- लाख वाच वाढलं तर लाख रुपये ज्यादा राहते ना, पन्नास हजार खर्च वजा होईल.
वापरा बायो ऑरगॅनिक <laughs> म्हणजे मनानेच वाढणार आहेत, वाढ म्हणायची गरज नाही. ऐका की वाढ म्हणायची गरज नाही. तुम्ही एकच डोस सोडलाय, तुम्ही त्या ऊसाला पण तुम्ही तीन डोस सोडले होते.
हम्म. हा.
तीन डोस मध्ये तुमचा अगदी तुम्ही पावत्या दावल्यात, पावत्या दावणार पहिला शेतकरी तुम्हीच, पावत्या दावल्यात म्हणजे तुम्ही विश्वास किती दिलाय शेतकऱ्यांना, पावत्या दावून दिलाय असंच बोलले का तुम्ही?
बरोबर. बरोबर. नाही.
आणि आता पण तुम्ही काय म्हणताय की ही सोडून तुम्ही प्लॉटमध्ये बसून उभा राहून तुम्ही बोलताय की हे जे तीस चाळीस किंवा पन्नास हजार जरी खर्च झाला वापरा बायो ऑर्गॅनिकचा तरी अंगावरती नाही.
नाही.
कारण आपण इतर जी वापरतो ती वापराच, पण ही जर एक्स्ट्रा केलं तर जी असा प्लॉट राहतोय तर असा न राहता असा होतोय, मग काय अंगावर आहे आपल्याला, मग कुठं कोणाला विचारायची गरज आहे का?
हम्म. काहीच नाही. नाही.
आहे का नाही? साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. परशुराम ज्ञानदेव जाधव.
परशुराम ज्ञानदेव जाधव. आज तारीख किती बरं?
सतरा ब बारा दोन हजार तेवीस.
सतरा तेवीस. तर ही नाही असू द्या, ही जी केळी आता म्हणजे बांधणीचंच काम चाललंय, आता एकदा बांधली आणखी एकदा बांधायची, म्हणजे भरपूर माती लागली पाहिजे.
हा. हा. हम्म.
तर ह्याला भेसळ वगैरे सगळा भरलेला आहे, म्हणजे कोंबड खत भेसळ.
भरलेला आहे. हे सगळं हां.
आणि हे झाल्यानंतर आता आपला डोस सोडायचा आहे कुठला, वापरा बायो ऑर्गॅनिकचा, बरोबर आहे का नाही?
हां. हे ऑर्गॅनिक. हां.
तर आता ही केळीचं वय लागण्यापासून जर म्हणलं तर जी काय आहे आपण पंचवीस आठ दोन हजार तेवीसची लागण आहे, आणि आज किती सतरा बारा दोन हजार किती दिवस झाला बापू?
हं. हां. बारा तेवीस.
म्हणजे येणाऱ्या पंचवीसला किती होतात?
चार महिने.
येणाऱ्या पंचवीसला चार महिने होतात.
चार महिने. हां.
तर आता ह्यात काय बदल झाले पाहिजे तुम्हाला असं वाटतं? थोडासा पूर्ण कॅमेरा फिरवा आपण, लोकेशन वगैरे एकदम आता छान आहे जागा सगळी, आपण एकदम आता दुसऱ्या झाडापाशी उभा आहे. बदल काय झाले पाहिजेत अपेक्षित?
अपेक्षित म्हणजे म्हणजे पानात हे अंतर वाढलं पाहिजे, थोडं पान रुंद झालं पाहिजे, काळोखी टिकली पाहिजे, बळी गेले.
हा, काळुकी टिकली पाहिजे, रोगाला बळी गेली नाही पाहिजे, करप्याला वगैरे, बुंदा मोठा झाला पाहिजे, घड मोठे पडले पाहिजे, फणीत अंतर पडलं पाहिजे, आणि इतरांनी म्हणलं पाहिजे काय वापरलं, बरोबर आहे नाही?
हां. मोठा झाला पाहिजे. हां. हां. हां, बरोबर.
तर पाहू आपण येणाऱ्या दिवसात तुम्ही घेतलेला निर्णय खूप छान आहे. येणाऱ्या दिवसात आपल्याला हा प्लॉट सुंदर आणून दावायचा. ओके, दिलेल्या माहितीबद्दल आभारी, धन्यवाद.
ओके.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. परशुराम ज्ञानदेव जाधव.
बरं, आपण ह्या प्लॉटसाठी वापरा बायो ऑरगॅनिक ह्या कंपनीचं मार्गदर्शन देण्यापूर्वी एक पूर्वावस्था काढली होती. ह्या साईजला कुठेतरी केळी होती, ह्या साईज किंवा ही साईज असेल, आपण व्हिडिओ काढलेला आहे पूर्वावस्थेत, ते तारखेचा वगैरे उल्लेख आहे.
हां. हां, बरोबर. हं.
आणि त्यानंतर तुम्ही ह्याला आपलं वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन रोहर गुरथर हे किती वेळा सोडलं बरं?
एक वेळा सोडलाय.
एक वेळा सोडलं. आज तारीख किती आहे?
आज पंधरा दोन ते चोवीस.
दोन दोन हजार तेवीस. हा, दोन हजार चोवीस, पंधरा दोन दोन हजार चोवीस. आपण ह्या केळीची एक शूटिंग काढली होती, तिकडे ऊस एक तुमचा जास्त गेला, तिथले एक व्हिडिओ, असे दोन व्हिडिओ काढले होते एका दिवशी
हां, ऊस गेला तर त्या ऊस तोड चालू होते डिसेंबर महिन्यात.
डिसेंबर महिन्यात आपण व्हिडिओ घेतलेला आहे, जी काय असेल ते. पण मला काय म्हणायचंय, तुमच्या पद्धतीत आपली पद्धती ऍड करायला सांगितली होती आणि त्यावेळेस केळी बांधून झाली.
हां.
तर मग मला काय म्हणायचं बघा, तुमच्या बरोबरची इतरांची केळी आणि आपली केळी जर तुलना करायची म्हणलं तर ही केळी कशी वाटते तुम्हाला?
चांगली वाटते. आपल्या अगोदर पंधरा दिवस लावलेली ही साईज केळी राहिली. आज इथं समोरच प्लॉट बघायला
आपल्या अगोदरची केळी ही साईज आहे
पंधरा दिवसाची आणि कंपनी केळीच्या रोपाची जाती एकच आहे, हा, जननीच आहे, त्याची बी जननी आणि आपली बी जननीच
जात बी एकच आहे. मग आपली जननी कसं काय उचलली?
आहे. मग आपले काय ती कशात कमी पडली काय माहिती.
कमी नाही कुणी पडत, ऐका जाधव साहेब, कमी कुणीच पडत नाही.
हा
फक्त विषय असा झालाय, टाकलेलं उचलून देण्यासाठी वापरा बायो ऑरगॅनिक वापरणं खूप गरजेचं आहे.
हा
कारण असं आहे की टाकलेलं जर जमिनीत अडकलं, ऐका कारण म्हणतोय मी, टाकलेलं जर जमिनीत अडकलं तर पीक वय खाते.
हम्म हम्म
ह्याची जाणीव प्रत्येक केळीतल्या शेतकऱ्याला आहे.
बरोबर.
पीक काय खातंय?
हम्म वय खात
वय खाते. ज्यावेळेस वय खातंय त्यावेळेस तुमचं टाकलेलं वय खाल्लं आणि प्लॉटला खर्च जास्त झाला आणि पिकाने जर पाहिजे असं उत्पादन दिलं नाही तर शेतकरी प्रत्येक खर्चाला बळी पडतो.
बरोबर.
आणि त्याच खर्चाला बळी पडलेल्या वाचवण्यासाठी आपली वापरा बायो ऑरगॅनिक चौतीस कंटेन घेऊन आली की टाकलेल्या खताचं विघटन करणे, खत उचलून देणे, जमीन भुसभुशीत करणे, पाण्याचा निचरा करणे, वय खाल्लेलं बाहेर काढणे आणि तुमचा माल बॉक्स पॅकिंगला लावणे. आता तुमचं जर समजा येण झाली एक दीड महिना तर प्लॉट बी हार्वेस्टिंग एक दीड महिनाच होतो.
हम्म बरोबर.
पण प्लॉटची येण झाली एकच महिन्यात तर एकाच महिन्यात जर हार्वेस्टिंग झाली तर पैसे पण चांगले गोळा होतात.
बरोबर.
आणि तीच प्लॉट जर आपल्याला पिकअप वाल्याने मागितला तर रेट कमी असतो, तोच प्लॉट जर बॉक्स पॅकिंग वाल्याने मागितला तर रेट जास्त असतो.
ज्यादा असत.
मग वापरा बायो ऑरगॅनिक वापरल्यावर जर तुमचं बॉक्स पॅकिंगला जातंय तर तुम्हाला वापरा बायो ऑरगॅनिक महाग वाटतं का?
हम्म नाही वाटत.
हा विषय. आणि तुम्ही बघा आता तुम्ही सांगत आहे की आपला बरोबरचा प्लॉट असा आहे आणि आपला बघितला तर आपल्या ही हाताच्या वर कुठे गेला होता आहे का नाही?
हा वर गेला. हम्म
आणि आत थोडस वाटलंच तर आतमध्ये या, आतमध्ये जर आलं तर इतरांचा प्लॉटवर करप्या आणि आपल्या प्लॉटवर करप्या मला सांगा. इकडून या आतमध्ये आणि मला दावा तुमच्यात करप्याचं प्रमाण किती आहे. ये कॅमेरा घेऊन इकडं ये, इकडं ये, इकडून या इकडं बघा, ही जी झाडं आहेत ही झाडं कशी कशी वाटते ही आता?
करप्याचं प्रमाण तर आपल्याला जाणवं नाही. हा
खाली खाली बसा, खाली बसून बघा करप्याचं प्रमाण आहे का?
हम्म नाही.
किती महिन्याची केळी झाली आता लागण्यापासून एक अंदाजे?
साडेपाच महिने झाले.
साडेपाच सहा महिन्याची असेल जी काय असेल ती तुमच्या तारखेवर.
हा
पण आता जर आपण हे जे बुंदे बघितले तर बुंदे कसं काय वाटतंय आपल्याला?
हा चांगलं वाटतंय म्हणजे मग
हम्म आणि करप्या आहे का आता? ही शेवटचा पाला आहे खालचा, ही दोन आहे, ही हिरवा आणि ह्यो पण हिरवा आहे.
हा
फक्त विषय काय आहे, पीक तुमचं माझं नातेवाईक नाही, त्याला पाहिजे ती गेलं की आपल्याला पाहिजे ती देणार आहे, म्हणजे त्याचा उघड उघड अर्थ आहे.
नाही. हम्म
आणि इकडे बघा, ही हात हात का जातोय बघा इकडं, येऊ का मुळी, इकडं बघा आहे का मुळी, हात कसा जातोय,
बघा मग भुसभुशीत जाते.
मुळीच आहे सगळी. हो का, हो का मुळ्या तटत तटत तुटत आहेत. हो
मुळ्या हा पाय
कसा जातोय हात,
हम्म
हो का
मुळ्याच आहेत सगळ्या टाक टाक आवाज येतो.
आहे का?
तट तटच वाजते ही, बरोबर आहे का?
हम्म.
म्हणजे तुम्ही टाकलेली खतं ही मळी असेल तुमची, मी म्हणतो, पण ही विघटन व्हायला लागलं का नाही?
हम्म. हम्म. हम्म.
मुळी कुठं चालली? मुळी कशी वाटती ही?
बर.
कसली मुळी ही आहे का नाही?
पांढरी शुभ्र, पांढरी शुभ्र वाटते.
काळी पडलेली का मुळी ही?
नाही, पांढरी शुभ्र हे मातीमुळे.
पांढरी शिपेत आहे मुळी. हा, म्हणजे आपण सहज जरी बघितलं ही बघा, आहे का?
हातच शिरत नाही त्या मुळीमुळं,
हात शिरतोय, मुळी तोडूनच शिरतोय, ताट ताट वाजतंय नुसतं.
सोडून शिरतो.
हे बघा, हे बघा मुळी.
लोकांना कसल्या मुळ्या निघले ते चौकड
हा, मी तुम्ही आता उकळताना लय कना कना उकळता, मी उकळून बघताना थोडं थोडं बघतोय.
<laughs> हा हा
म्हणजे का मुळे चालू आहे ना, मी सारखं लक्ष देतोय.
नाही नाही मुळी बी चालू आहे, रान भुसभुशीत. आता गोगरे सरोवर गेले तरी तिथं रान दबलंय लगेच.
लगेच शिरतोय पायच खाली.
हम्म आहे का? आहे का?
लय भुसभुशीत झाले.
तर आतमध्ये बघितलं तर आपला बुंदा चांगला आहे.
नाही नाही, बुंदा चांगला आहे, ह्याच्यापेक्षा खाली चांगला आहे.
ह्याच्यापासून खाली पण आपण जिथनं व्हिडिओ काढलाय तिथंच आपण प्रत्येक वेळेस बोलतोय, बरोबर आहे का?
हम्म. बरोबर.
ही तर तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना खात्री देण्यासाठी आपण काय करतोय, जागा हलवत.
नाही नाही, आप आपल्याला खात्री देण्यापेक्षा नाही, मी तर असं म्हणतोय खात्री देण्यापेक्षा नाही, पण आपल्याला शंभर टक्के म्हणजे आपण स्वतःच्या प्लॉटला तर सुरुवातीपासूनच वापरणार.
हा. हा, खात्री मिळाल्या,
खात्री म्हणजे सांगायची आणि गरज विचारायची कोणाला गरजच नाही.
गरज नाही, कारण तेवढा अनुभव झाला, ऊसाचा बी झाला आणि केळीचा बी झाला, आहे का नाही?
अनुभव आला त्यापेक्षा आपले. हा,
तर तुम्ही आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी अं, एक अनुभवाचा सल्ला म्हणून तुम्ही काय सांगू शकाल आपुलकीच्या नात्याने?
म्हणजे मला तर काय वाटतं माहितीये का, जे लहानपणी जे आहे ड्रेचिंग सुद्धा ह्याचीच घ्यावी पहिल्यापासून.
हम्म. पहिल्यापासून
एकराला साधारण चाळीस पन्नास हजार जर खर्च झाला तर ते अंगावर नाही, बाहेर चाळीस पन्नास हजार आणि ते जर लाख दीड व- लाख वाच वाढलं तर लाख रुपये ज्यादा राहते ना, पन्नास हजार खर्च वजा होईल.
वापरा बायोऑर्गॅनिक. <laughs> म्हणजे मनानेच वाढणार, वाढ म्हणायची गरज नाही. ऐका की वाढ म्हणायची गरज नाही. तुम्ही एकच डोस सोडलाय, तुम्ही त्या ऊसाला पण तुम्ही तीन डोस सोडले होते.
हम्म. हा,
तीन डोस मध्ये तुमचा अगदी तुम्ही पावत्या दावल्यात, पावत्या दावणार पहिला शेतकरी तुम्हीच, पावत्या दावल्यात म्हणजे तुम्ही विश्वास किती दिलाय शेतकऱ्यांना, पावत्या दावून दिलाय असंच बोलले का तुम्ही?
बरोबर बरोबर. नाही
आणि आता पण तुम्ही काय म्हणताय की ही सोडून तुम्ही प्लॉटमध्ये बसून उभा राहून तुम्ही बोलताय की हे जे तीस चाळीस किंवा पन्नास हजार जरी खर्च झाला वापरा बायोऑर्गॅनिकचा तरी अंगावरती नाही, कारण आपण इतर जी वापरतो ती वापराच, पण ही जर एक्स्ट्रा केलं तर जी असा प्लॉट राहतोय तर असा न राहता असा होतोय, मग काय अंगावर आहे आपल्याला, मग कुठं कोणाला विचारायची गरज आहे का?
नाही. हम्म. काहीच नाही, नाही.
आहे का नाही? तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं समाधानी आहेत.
समाधान.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल वापरा बायोऑर्गॅनिक कडून आणि रामेश्वर घोगरे सरांकडून तुमचं मनापासून साहेब खूप खूप धन्यवाद.
अभिनंदन.